Ahmednagar या ठिकाणी दिनांक 13 जुलै रोजी सुलताना चांदबिबीचा 424वा शहीद दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मराठ्यांच्या इतिहासामध्ये ज्या दोन व्यक्तींचा उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे, त्यापैकी एक सुलताना चांद बीबी आणि दुसरं मलिक अंबर. सुलताना चांद बीबी हिने आदिल शहा इथून आपल्या माहेरी ज्यावेळेस म्हणजे Ahmednagar निजामशाहीमध्ये अंदागोंदी माजली आणि मोगलांचे हल्ले वाढायला लागले, त्यावेळेस तिने इथं येऊन Ahmednagar निजामशाही वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले आणि ते प्रयत्न करत असताना अकबरपुत्र युवराज दानियल याने ज्यावेळेस अहमदनगरला वेढा मारला, Ahmednagar किल्ल्याला वेढा टाकला, त्यावेळेस किल्ल्यामध्ये फंद फितुरी होऊन सुलताना चांद बीबी यांची हत्या करण्यात आली. आणि ती हत्या झाल्यानंतर जरी शत्रू असला तरी राजपुत्र दानियल यांनी सुलताना चांद बीबी हिचा अंत्यविधी व तिच्यासोबत तिचे जे अंगरक्षक सहेली होत्या यांचा अंत्यविधी हा राजेशाही पद्धतीने झाला पाहिजे हे सांगून त्याचं यथोचित सन्मान राखून शाही कब्रस्तान Ahmednagar येथील बागरोजा येथे त्याची कबर इथे करण्यात आली. तसेच त्याचबरोबर पश्चिम दिशेला जो दरवाजा आहे या बागरोजाचा, त्याच्यासमोर ज्या सहेल्या होत्या त्यांची गंज शाहिदा तिथं करण्यात आली. शत्रुत्व जरी असलं तरी ते विसरून पराजयानंतर आपण सन्मान ठेवला पाहिजे, ही 400 वर्षापूर्वीसुद्धा ही शिकवण आपल्या भारतातील संस्कृतीमध्ये होती. आज 424वा शहीद दिन साजरा Ahmednagar इतिहासप्रेमी आणि मखदूम सोसायटी एज्युकेशनल वेलफेअर यांच्या वतीने अभिवादन करण्यासाठी इथे सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि यांनी साजरा केला.
13 जुलाई 424वां चांद बीबी का हुतात्मा दिन आज हम यहाँ साजरा कर रहे हैं. इसके ऊपर एक बहुत दिनों से एक संशोधन चालू था. सहारा वाजिद जो चांद बीबी के ऊपर PhD कर रही है अमेरिका यूनिवर्सिटी से, उसने और हमने मिलके एक ऐसा संशोधन के ऊपर से पूरे उसके डॉक्यूमेंट्स निकाले. सारे डॉक्यूमेंट्स अभी हाथ आए और बहुत जल्दी इसके ऊपर एक किताब जल्दी ही शाया होगा, चांद बीबी की कब्र और उसका शोध. तारीख़ शहाबी से लेके उसके अंदर तारीख़ शहाबी के अंदर इसका पूरा डिटेल्स आए हैं और दूसरे भी जो ब्रिटिश के लेखक है the Nobel queen, और उसके अंदर भी कब्रों के ताल्लुक से उसकी पूरी शनाख्त की गई थी और वो पूरी शनाख्त इस कब्र से ऊपर पूरी मिलती है.
मीर अबुल तुराब जो Ahmednagar आए थे ईरान से, मशहद से, और उन्होंने बाद में चांद बीबी की लाश लिया यहाँ से ले जाके इमाम रज़ा मज़दा मशहद वहाँ पर ले जाके दफन किए थे. उसके पूरे डिटेल्स ईरान के जो मज़दा के शहर की और इमाम रज़ा के अड़ोस पड़ोस की जितनी कब्री है, उनकी जो हिस्ट्री लिखी गई, इतिहास लिखा गया, उसके अंदर इस चीज़ का पूरा डिटेल्स आया है. बाकी सब बातें इंशाअल्लाह किताबों के अंदर आ जाएगी.